विद्यार्थी मित्रांनो, आपली आजची चाचणी क्रमांक 13, बुद्धिमत्ता चाचणी, विसंगत पद ओळखा, अक्षरे किंवा अक्षरसमूह या घटकातील आपला नववा प्रश्न आहे. आणि या नवव्या प्रश्नामध्ये आपल्याला काही अक्षरांचा समूह दिलेला आहे. त्या अक्षराच्या समूहामध्ये गटात न बसणारं किंवा विसंगत पद आपल्याला शोधायचं आहे. आपल्याला दिलेले पदामध्ये ONONLD असा एक अक्षरसमूह आहे. दुसरा अक्षरसमूह आहे RESOMY. तिसरा अक्षरसमूह आपल्यासमोर आहे NOARDP DRASMA. अशा पद्धतीचे चार अक्षरसमूह आपल्याला दिले आहेत आणि त्याच्यामध्ये तीन अक्षरसमूहांना निश्चित असा काहीतरी तर्क लागतोय आणि चौथ्या अक्षरसमूहाला तो लागत नाही. तो चौथा अक्षरसमूह कोणता आहे तो आपल्याला शोधून काढायचा आहे. आपण जर या अक्षरांचं किंवा या अक्षरसमूहाचं नीट निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येईल, पहिल्या अक्षरसमूहापासून आपल्याला एक अर्थपूर्ण शब्द बनतोय किंवा एका शहराचं नाव बनतंय. ते कोणतं आहे ते बघूया. LONDON अशा पद्धतीनं हा अक्षरसमूह तयार होतोय आणि याच्यापासून लंडन हा अर्थपूर्ण शब्द तयार होतोय. त्याच पद्धतीनं दुसरा अक्षरसमूह जर आपण नीट बघितला, नीट निरीक्षण केलं तर आपल्या असं लक्षात येईल की त्याच्यापासून सुद्धा एक अर्थपूर्ण अक्षरसमूह बनतोय. तो कोणता आहे? तर MYSORE, Mysore. इंग्लिशमध्ये मैसूरचं स्पेलिंग या पद्धतीने लिहिलं जातं. आणि चौथ्या अक्षरसमूहाचं आपण नीट निरीक्षण केलं तर आपल्याला त्या चौथ्या अक्षरसमूहापासून सुद्धा MADRAS, Madras अशा पद्धतीनं मद्रास, मैसूर आणि लंडन हे गावाची नावं किंवा अर्थपूर्ण शब्द तयार होतात, जे की तिसऱ्या अक्षरसमूहापासून होत नाही. म्हणजे या तीन अक्षरसमूहापासून आपण अर्थपूर्ण शब्द किंवा शहराचे नावं बनवू शकतो, पण याच्यापासून बनवू शकत नाही. त्यामुळे गटातलं वेगळं किंवा गटातलं विसंगत पद जे आहे ते आहे पर्याय क्रमांक 3.